नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. बैल पोळा सजावट सामान सर्व साहित्य भेटून जाणार आहे शेतकरी मित्रांनो. इथे हे जे दुकान आहे शेतकरी मित्रांनो, धुळ्याला राहणार आहे हेमंत ट्रेडिंग कंपनी. इथे सर्व होलसेल रिटेल सर्व काही सामान भेटून जाणार तुम्हाला. जर तुम्ही इथले जवळपासचे असेल तर तुम्ही या दुकानावर जाऊन सर्व बैलपोळा सजावट सामान घेऊ शकता. आणि खूप छान वगैरे म्हणजे जास्त काही किंमत नाही आहे त्यांच्या, खूप रिटेल म्हणजे होलसेल भावात किमती राहणार आहे त्यांच्या सर्वांच्या. तर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.
आपल्याला जी गोष्ट पाहिजे ते सर्व हेमंत ट्रेंडिंग या शॉपवर सर्व उपलब्ध आहे. बघू शकता, होलसेल रिटेल दोघंही आहेत.
बॉक्स शिक्के ना व्यवस्थित खोल पण केला.
तर तुम्ही होलसेल होलसेल रिटेल दोघं आहेत का आपल्याकडं?
दीड किलो. हो, दोघं आहे आपल्याकडं.
हां हां बरं, काय काय उपलब्ध आहे आपल्याजवळ?
ठीक आहे. आपल्याकडं बैलाचे सर्व चारी वान, नाथ, दोर, गोंडा, मोरकी, रेशम दोरमध्ये, सफेद दोरमध्ये, कलर रंगीन, कपिला गोपमध्ये सर्व उपलब्ध आहे.
हां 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 सर्व उपलब्ध आहे का?
हा,
बरं, आता दाखवा बरं आता एक एक वस्तू.
दीड किलो क्रॉस करायचं.
शंभर रुपये जोडी बाबा.
हा, हे गोंडा वाण आहे.
हे गोंड्याचे आहेत का?
हा, याच्यामध्ये भरपूर प्रकार आहे. पन्नास रुपये जोडीपासून तर पाचशे रुपये जोडीपर्यंत आहे.
पन्नासपासून तर पाचशेपर्यंत आहे.
पाचशे पर्यंत आहे.
बरं, आता ही ही जी मोरकी आता तिला आपण बघतोय, एकदम चांगल्या प्रकारे डिझाईन दिलेली आहे.
ही नवीन वस्तू आली यावर्षी.
हां हां
गोपमध्ये घुंगरू गोंडा मोरकी आहे.
हां हां
हा, हिला शेतकरी खूप पसंत करू राहिले, खासकर तरुण वर्ग.
बरोबर.
हा, याच्यामध्ये पाच सहा कलर व्हेरायटी उपलब्ध आहे आणि पन्नास घुंगरू एक जोडीला आहे.
हां हां पन्नास घुंगरू एक जोडीला आहे.
जोडीला आहे.
हां हां दाखवा बरं.
हा,
बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे मोरकी बघू शकता. मोरकी पायातले पैंजण लागत असतील तर पायातले पैंजणही आहेत. म्हणजे इथं अशी कुठलीच वस्तू नाही की आपल्याला कमी पडेल बुवा, सर्व गोष्टी इथं उपलब्ध आहे.
मग कपिलाचे शिक्के उपलब्ध आहे, सर्व साईजमध्ये आहे.
हां हां सर्व साईजमध्ये आहे का? हां हां
विठ्ठल, महाकाल, महादेव, स्वामी समर्थ असे निरनिराळे खूप प्रकार उपलब्ध आहे.
बरोबर. हां हां खूप प्रकारमध्ये उपलब्ध आहे.
एक कलर हिला
बरं, आता ते शिंगांना स्प्रे वगैरे असतो तो पण उपलब्ध आहे का?
ते बी आहे आणि शिक्क्यांना खास व्हायब्रंट कलर म्हणून कपिलाचा आहे.
हां
याच्याने बैलाला त्रास होत नाही, केस निघत नाही.
बरोबर बरोबर. हां हां
वॉटर बेसमध्ये आहे आणि शेतकऱ्यांनी हाच घ्यावा ही विनंती.
बरोबर. म्हणजे बैलाला कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही.
त्रास होणार नाही.
हां हां बघू शकता मित्रांनो, हे छापे वगैरे पण आहे तिथं.
हा,
आपल्याला जे लागतील ते छापे लागतील ते आपण घेऊन जाऊ शकता.
नमस्कार. मग पाणी काय लावून गेलं? आली गाडी. ए डाग उपर.
ये भाऊ, आदामनाचा डाक येतात आहे.
कपिलामधले जे सर्व वेगवेगळे करून टाकता येते.
अजून टाइम आहे का? हा, ठीक आहे, राहू द्या.
हां, हे कपिला गोंडे आहेत का?
कपिला गोंडे खास नगर जिल्ह्याचे आहे.
हां, खासनगर जिल्ह्याचे.
हा, तिथली बनावट आहे.
हां
याच्या कपड्याचे आहे.
हां हां
ही नंदी नाथ आहे, आपल्या धुळे जिल्ह्यात बनते.
बरोबर.
हे देशभर नावाजलेली नाथ आहे.
हां हां हां
हा, त्याच्यामध्ये खूप कलर आणि साईज सहा नंबर पासून तर वीस नंबर पर्यंत नाथ आहे.
आहेत का? वीस नंबरपर्यंत आहे का? हां हां बरोबर बरोबर.
हा, नाक जाड बारीकच्या हिशोबात.
हां
हे मोरकीचे प्रकार आहे. ही बेल्ट मोरकी आहे,
हां हां
ही मॉडर्न गोप मोरकी आहे.
बरोबर बरोबर.
ही रेशमच्या मोरकीमध्ये कलर दाखवून दे.
हां, बघू शकता मित्रांनो, चार पाच प्रकार आहे मोरखीचे, बघू शकता. हे साध्यामध्ये अशा वेगवेगळ्या पर प्रकारचे व कलरमध्ये सर्व आपल्याला मोरखीचे प्रकार उपलब्ध आहेत. आणि शिलदे बघू शकता, चामडी शिलदे आपल्याला ज्या प्रकारे लागतील त्या तशा प्रकारचे इथं उपलब्ध आहे.
काय काय जोडी आहे आबा? काय बाबा कॅरी बॅग भरती भेटतो.
बरं, अजून असा काहीतरी नवीन आता या वर्षी आलेला आहे आयटम, तो दाखवा बरं.
नवीन ती घुंगरू मोरकी आहे, पायल आहे, मग कपिला गोंडा आहे, झूल आहे बैलां बैलांच्या अंगाची.
हां हां बरोबर, झूल दाखवा. आता झूलची भरपूर मागणी येते, भरपूर जण आता बैलांना झूल घ्यायचा विचार करताय. बघू शकता मित्रांनो, इथं बैलांची झुलही तुम्हाला उपलब्ध आहे. ही जोडीची आहे का?
हा, ही जोडीची झूल आहे.
हां हां
जरा हो.
बघू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे डिझाईन वगैरे छापलेली आहे त्याच्यावरती.
झूलमध्ये बी चार पाच प्रकार आहे.
चार पाच चार पाच प्रकारचे आहेत का?
पंधराशे पासून तर पाच हजार पर्यंत झूल उपलब्ध आहे.
हां हां पंधराशेपासून तर पाच हजारपर्यंत.
पाच हजार पर्यंत. मग मोरपंखी शामी आहे, ती बी दाखव.
हां हां दाखवा.
हे जी घडी करून ठेवा.
बघू शकता मित्रांनो, मोरपंखी शामी इथं उपलब्ध आहे आपल्या धुळे जिल्ह्यात. बरं, हे जास्त पुणे भागात किंवा नगर भागात जास्त वापरल्या जातात. हां, यांची प्राईस काय आहे, काय सांगणार आहे?
हे अलग अलग प्राईज आहे. दोन हजार पासून तर तीन हजार पर्यंत आहे.
हां हां दोन हजारपासून तर तीन हजारपर्यंत आहे. हां, बघू शकता मित्रांनो, फिनिशिंग वगैरे एकदम छान प्रकारे आहे. हां, जोत वगैरे, पट्टा वगैरे पूर्ण आपल्याला जे पाहिजे ते सर्व आपल्याला हेमंत ट्रेंडिंग इथं भेटून जाईल. डाव्यांचे बघू शकता, इथं बनवायचं काम चालू आहे. बरं, काय बनवताय काका?
मोरख्या.
मोरक्या बनवताय का?
चांबडे.
हां हां, दाखव बरं एक मोरकी.
दाखव.
कारागीर बसलेले आमचे.
हां हां, बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे घरीच मोरकी तयार केली जाते. कुठल्याही प्रकारची म्हणजे अशी मागणी मागवली मागवलेली वगैरे राहत नाही, घरीच तयार करता. बरं, काय सांगता काका मोरकीबद्दल? काय म्हणजे यांना बैलांना काय फायदा असतो?
चांगलं ना.
असं आहे का?
शोच्या बी पण नरम बी चांगली, टिकायला चांगली आहे.
नरम पण चांगली. हां हां,
हे
बघू शकता मित्रांनो, इथं इथं सर्व प्रकारच्या मोरख्या वगैरे बनवून बनवलेल्या आहेत.
कोणत्या ऑफिस कडून येतात?
दावांच्या आपण बघू शकतो, होलसेलचं आहे.
कोणत्या ऑफिस नाही येतात तुम्ही?
बरं सेठ, तुमच्याजवळ आता तो सेट आहे का बैलांचा पूर्ण सेट जोडीचा विकला गेला? हां हां, किती आणले होते ते?
ते एक पन्नास पीस आणले होते आम्ही, पन्नास बॉक्स.
हां हां,
गिऱ्हाईकी चालू व्हायच्या अगोदर होलसेल व्यापारी आमचे पुरे फिनिश करून गेले.
घेऊन गेले.
हा, ते कायम दरवर्षी शॉर्ट राहते ते आयटम, दरवर्षी.
हां हां हां, असं आहे का? हां हां
त्याच्यामध्ये बेचाळीस वस्तू येते कृषीरत्न म्हणून, ते खूप मागणी त्याच्यामध्ये.
हां हां,
एका बैलाला बेचाळीस वस्तू येतात त्याच्यात सर्व विकल्या.
ते ते दिल्या गेल्या पूर्ण. हां हां,
या आता.
बघू शकता मित्रांनो, आता तुमचे सकाळमध्ये आलोय तरी इथं गर्दी चालू झालेली आहे. दुपारी इथं पाय ठेवायला जागा राहत नाही. बाबा कुठले आहेत तुम्ही?
सौंदाना.
सौंदाणे का?
हम्म.
हां हां, किती बैल आहेत तुमच्याजवळ?
जोडी.
जोडी आहे का?
हम्म.
दरवर्षी घेऊन जाता का इथून?
हां.
असं आहे का? काय शेटचा व्यवहार वगैरे कसा वाटतो?
हां, एकदम
शेटचा व्यवहार कसा आहे? असं आहे का? हां हां,
बावरेजी बिल.
रिजनेबल भाव राहतो.
हम्म.
हां हां,
माल एकदम सुपर.
बरोबर. त्याच्यामुळं जिथं गर्दी राहते.
त्याच्या
हां,
माल देखील या.
बरं शेठ, तुमचा नंबर सांगून द्या.
हा, मोबाईल नंबर त्र्याण्णव दोनशे त्रेसष्ट
त्र्याण्णव दोनशे त्रेसष्ट
पंचवीस आठ एक्कावन्न
पंचवीस साठ एकावन्न आठशे एकावन्न.
आठशे एक्कावन्न. बरोबर.
हां.
बाबा चला ना आता या.